हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. दहा वाजले, जेवण करून आलोत आणि इथं बसलो ह्या बाळापाशी. वाघाची भीती सगळीकडे सुटले आणि इथं सगळ्यांचं चाललंय वाघ बघितला वाघ बघितला, त्याच्यामुळे ही पोरापाशी कोणच नाही. आणि इकडं पण एक बारक आहे, त्याच्यामुळे एक ना एक माणूस इथं बसलेलंच असतं. मी पण इथं तोडायला गेलते, ही आधी बसलेली होती इथं, ही हिचं बाळ आहे, त्याच्यामुळं मी हिच्यापाशी आले. आता सावलीला म्हणलं थोड्या वेळ बसाव, हाय का नाही? आत्या म्हण आत्या, आत्या म्हण आत्या, आत्या म्हण आत्या, आत्या म्हण मला, आत्या म्हण आत्या, आत्या. अं, खरोखर बर का, चेष्टा नाही, खरोखर बिबट्या दिसलाय सकाळी इथं. त्याच्यामुळे हे काय अशी सगळी पोरं याच्या इथं बसून प्रत्येकी एक एक ज्याची पात ऊसाचं तोडायचं होईन, ज्याची बांधायचं होईन ती इथं येऊन बसते. ही बसलेली होती आधी, आता ही जायची, मी इथं थोड्या वेळ बसणार. ही असं एक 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 येतच राहणार सगळ्यांची बारीक बारीक पोरं आहेत का तिकडे पण आईबापांच्या पातालाच बसलेली पोरं सगळी. काय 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 तुला दाखवू, तुला दाखवू, तुला दाखवू, हा तुला दाखवू, हम्म तुला दाखवू, हं. चला, वाड पण ऐकायचंय, वाड्या बांधून ठेवलंय आणि सगळीकडेच वाघाची ही सुटली, भीती सुटली.
आम्ही चला पण केलं.
कुठं कुठं एका बाईला मारले तिकडं कडे ठाणकड जवळच आहे आमच्यापासून साठ सत्तर किलोमीटर. आणि इथं पण रात्री दिसला एका गाडीला झेप मारली, त्याच्यामुळं सगळीकडेच भीतीची भीतीचं वातावरण आहे सगळीकडं.
मामी चल खेळू. मामी चला.
अंदर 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 नको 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 खेळायला, वाघ आलाय, खेळायला नको काय नको, इथंच बसून खेळा कुपीत आपलं, अजिबात जायचं नाही खेळायला कुठं, वाघ आलाय माहिती ना.
मामी खेळू.
तिकडं वाटतात माणसं लागले हाका मारायला चला म्हणून.
इकडे मला खूप
आणि ही ह्या बाळाची मावशी हो का ही, आणि ही माझी भाऊजी दाती चाकती ती, ही दाती चाकती ती माझी भाऊजी, आणि ही जी ती ती तिची बहीण ह्या बाळाला सांभाळायला आणलंय. आणि ही माझ्या बहिणीचं पोरग. लांब जाऊ नका खेळायला, चला जातो आम्ही आता. आले वाड्यावाले माग, दुसरी पात धरली जाऊन काय काय गाड्यांनी.
चल खेळू.
खेळवर ना आपल्याला खूप करून पाहिजे.
जा हिच्यावरचं काम कर घडीभर, हिच्यावरचं रचून ठेव घडीभर, जा तुझ्या दिदीवरचं जा.
चपला.
चला जातो बांधायला, काम आहे आम्हाला पण बोलवायला लागले तिकडं. काम करून घ्या म्हणतात, काम करून व्हिडिओ नका काढू म्हणतात, काम करून घ्या. आता इकडे कोप्याची तयारी चालली, बारीक बारीक कोप्या करायला.
तर झालाय सुट्टीचा टाइम, दिवस पण मावळून गेलाय आणि सगळीकडे माणसं माणसं जिकडं तिकडं कोप्या निघायची तयारी चालू आहे. आता मी पण निघाले. हो का ह्या साईडचं मी बांधले तो का तिकडून. आणि फड पण चांगला नाही भेटला आम्हाला, जरा शिक हाय जरा एडा वाकडा. तर चला असू द्या, प्रत्येकाची वेळेस चांगला नाही भेटणार, असं तसं पण करावं लागतं. पार उशीर झालाय, वाघाची पण खूप भीती, इथं धरलं तिथं धरलं, इथं दिसला वाघ तिथं दिसला वाघ. हो का इकडून पण निघत्यात, काहींचं राहिलंय बांधायचं, काही बांधत्यात आणि बाकीचे निघालेत घरी. पुढं पण गेलेत बाकीची. तर चला मी पण जाते त्यांच्यासोबत, काही जण मागं पण आहेत माझ्या. घरी पण जाऊन विहिरीवर पाण्याला जायचं, हे करायचं, तुरीची ओलांडून, तुरी पण मोठी मोठी, आणखी ऊस पण विहिरीवर लय. आणि हो का इकडे ही चुंबळ ही ठेवते एका साईडला, म्हणजे काय आळ्या बिळ्या काही तसले चढत नाही. शर्ट ही इथंच ठेवते ह्याच्यावर, म्हणजे इथं काय गवत बिवत काय नाही, चांगलं राहील नीटनेटकं. चला बाकीचे आहेत मागं. हो का दिवस कुठं दिसतोय लाल जरत. हो का पार गेला, एवढा एवढाच राहिला दिवसवर. आणि ह्यांच्या चालल्यात बा आता काय करायचं काय नाही ती. मग इकडं रस्त्याच्या कडेला इथं तोडतोय आम्ही. आज संपलं नाही, उद्या होईन, मग दुसऱ्या फडात जायचं आहे आम्हाला. ऊसाच्या कडेने लेकरं बाळं लय लक्ष द्यावं लागतं. आणि इथं जवळ समोर आमच्या कोप्या इथं बागेच्या बाया चालल्यात पुढं आणि मी चालले इकडून मागणं. माझ्या मागं पण बा बरीच बाकीची लोकं आहेत.
हे बघा संध्याकाळचा कालवा कोप्यावर, संध्याकाळचा कालवा.
हेलो गाइस, आपने तो कालवा देखा नहीं होगा. इसको बोलते हैं कालवा, कालवा भी बोलते हैं इसको.
त्यांना ऐका.
आता चालू आहे फडातून, अजून नुसतं बसलोच, अजून चूल पण पेटवली नाही.
काम बी केलं नाही तर आम्ही फडा जातो हाजरा लावायला.
हो का इथं इकडं चाललंय ह्यांचं झाड झूड, तिकडं पण चाललंय आवरावर. पलीकडची बाई घरीच होती तर बघा स्वयंपाक बिपाक करून चूल पेटलेली हो का, सगळं आवरलंय.
फटकिरी बाजू काय कुत्र उठी पडत बघ.
आणि इकडं चालली वाघामुळं वाघामुळं फटाकडं वाजायची तयारी चालू आहे, फटाकडं वाजवायची तयारी चालू आहे.
का? हॅलो गाईज. हो ना.
वाघाने एक मोठं भ्याव लावलंय आम्हाला, इकडून येईन का इकडून येईन, त्याच्यामुळे लय फटाकडं आणल्यात. आता तासालाच एक वाजवायचा मोठ्याने, म्हणजे जवळ असला वाघ तरी जाईन लांब पळून. ऐ ग.
चला ह्या बारक्याला दाखवते मी आता निवांत.
आणि हा का आमचं बाळ यो फटाकडा
आता वाजवल
हा तिकडं धरून येते तयारी.
दूर ना त्याच्याने तसा दूर असा इकडे ये असा.
चप्पल याचा पाय वाट थोडी.
हे
बिनकामी ती झोपत्यात उठत्यात, त्यांना काय काम आहे दोघाला, घरीच असत्यात. स्वयंपाक होऊन निवांत आहेत. आणि इकडं बारका आताच येऊन खेळतो इथं.
तुरी काढून आले ती.
गाइस, आपने तो कालवा देखा ही नहीं होगा.
तिकडे लहान तुरे काय
रानातून तुरी काढून आल्यात.
इतके दमाने आवाज होई.
आणि इथं चाललंय खायला काय हाय का सकाळचं उरलेलं बघत बघायचं काम चालू आहे. गमेल्यात काय उरलंय का सकाळचं बघते ती.
टाकलं काय बसले खात.
भूक लागली त्याला बघत आहे गमेल्यात काय हाय का सकाळचं उरलेला.
चोरगाव आहे ना रे. हा हाय हाय.
ते तिकडे जा.
आणि इथं केली माझ्या बहिणीने मस्तपैकी अशी बिर्याणी. खूप खमंग वास येतोय, तिखट तिखट बरेच पदार्थ फोडणीही दिली मस्तपैकी हो का. तर कशी वाटली बिर्याणी नक्की कमेंट करून सांगा. चला माझं पण भाकरी घालून तिकडे कुत्री घेत्यान खाऊन आले इकडं पण हो का. हे बाळ पण झोपलं नाही अजून, खायसाठी वाट बघते जायची.
इकडं चालली गेम. चुलीवरची गरमागरम बिर्याणी.